कर्नाटक राज्य जनता दल पक्षाच्या राज्य कार्यकारिणीची नुकतीच घोषणा करण्यात आली असून माजी मुख्यमंत्री तथा केंद्रीय मंत्री HD Kumaraswamy यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड करण्यात आली. या कार्यकारिणीत बेळगाव तालुक्यातील ज्येष्ठ निष्ठावंत कार्यकर्ते अशोक पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. गेल्या 40 वर्षापासून पक्षाशी एकनिष्ठेने काम करणाऱ्या अशोक पाटील यांच्यावर राज्यस्तरीय जबाबदारी सोपवण्यात आल्याने तालुक्यातील कार्यकर्त्यांमध्ये मोठे उत्साहाचे वातावरण आहे. त्यांच्या नियुक्तीच्या निमित्ताने बिजगर्णी येथील मित्रमंडळ आणि सोनोली ग्रामस्थ यांच्या वतीनं शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी बोलताना अशोक पाटील म्हणाले की, येणाऱ्या 15 दिवसात बेंगळुरूमध्ये पक्षाची महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात येणार असून बेळगाव तालुक्यात पक्षाच्या संघटनेच्या बळकटीसाठी विशेष योजना आखण्यात येणार आहेत. तसेच स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये बेळगाव तालुक्यासह जिल्ह्यातून जास्तीत जास्त जेडीएस उमेदवार उभे करण्यासाठी पक्षश्रेष्ठींना मागणी केली जाणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली.
आज माझी बिजगर्णी गावच्या शिवशक्ती या मंडळाच्या वतीनं जो माझा आज सत्कार केलेला आहे, या सत्काराचं मला मी उत्तर देताना मी या बेळगुंदी भागाचा नव्हे, मी या तालुक्याचा आज एक माझ्यावर ओझं ठरलेलं आहे. तरी मी प्रत्येक खेड्याखेड्यात संघटना बांधून प्रत्येक काही अडचणी असल्या लोकांच्या सोडवूसाठी मी यापुढे बेंगलोरपर्यंत जाऊन पोचलेलो आहे तुमच्या आशीर्वादामुळे. आणि आता बहुतेक या 15 8 दिवसात बेंगलोरला मिटिंग ठरेल, तिथून येऊन मी माझ्या संघटनेसाठी मी पुरा भागात फिरणार आहोत.
या सत्कार समारंभावेळी रमेश जाधव, गजानन कोळी, परशुराम कांबळे, रामलिंग पाटील, परशुराम पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्ते, ग्रामस्थ व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाने ग्रामपातळीवर एकजुटी आणि पक्षाचा विस्ताराची नवी ऊर्जा मिळाल्याचे चित्र दिसून आले.